मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावामध्ये आहोत. तलवाडा एक जिल्हा परिषद सदस्य सर्कलचं गाव आहे आणि आता या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. आचारसंहितेला बराच कालावधी बाकी आहे, मात्र या ठिकाणी गेल्या 2-2.5 महिन्यापासून तलवाडा सर्कलमध्ये पिंटू शेट गर्जे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू झालेली आहे. तलवाडा सर्कल हे ओपन पुरुषांसाठी सुटलेलं आहे, आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि पिंटू शेट गर्जे यांच्या नावाची या सर्कलमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात आपण त्यांच्याकडे सविस्तरपणे चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत उपस्थित आहोत. पिंटू शेट गर्जे हे गेल्या 5 वर्षापूर्वी पंचायत समिती गणामधून उभा होते पंचायत समितीला आणि त्यांचा अल्पमताने या ठिकाणी पराभव झालेला आहे. नंतर ते 10 वर्षे या तलवाडा ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि गेल्या 7-8 वर्षापासून या जिल्हा परिषद सर्कलमध्ये ते सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात अत्यंत म्हणजे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी कृष्णा निवृत्ती गर्जे. आता तुमच्या म्हणण्यानुसार रणसंग्राम सुरू आहे. हा रणसंग्राम 100% सुरू झालेला आहे, तरी पण हे इलेक्शन जनतेने हातामध्ये घेतलेलं आहे. जनतेचे मला फोन येतात की तुम्ही ह्या वेळेस उभं राहावं. जनतेच्या आग्रस्त मी 100% उभं राहणारच आहे. त्यामुळे येणारा काळ कसा ठरवतो आहे अजून आपल्याला थोडासा वेळ आहे आणि आमचे नेते लोकनेते बदामराव आबा पंडित यांनी जर मला तिकीट दिलं पक्षाचं तर मी नक्कीच जनतेची सेवा करू शकतो.
बरं, आता आपण गेल्या पंचवार्षिकला या गणामधून पंचायत समितीला उभा होता आणि आपला 28 मताने पराभव झाला, याविषयी काय सांगणार आता?
100% माझा 28 मताने पराभव झाला हे मी मान्य करतो आहे. त्याचं कारण असं आहे, मला ऐन टायमाला म्हणजे आज फॉर्म भरायची तारीख हे आजच माझं तिकीट फायनल केलं आणि आजच मी फॉर्म भरला. त्या कारणाने मला प्रचारासाठी वेळ कमी पडला आणि मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचू शकलो नाही. त्यामुळे काही मतदारामध्ये गैरसमज झाला आणि त्याचा गैरसमज झाल्यामुळे मला त्याचा थोडासा फटका बसला आणि अल्पशा मताने मी पडलो.
तर आपण आता गेल्या 10 वर्षापासून ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, काय विकास कामं केले, सर्वसामान्यांचे कामं कशा प्रकारे आपण सोडले बरं?
100% मी ह्या तलवाडा ग्रामपंचायतचा 10-2 टर्न सदस्य आहे आणि त्या सदस्याच्या माध्यमातून कसे कामं करता आले की दोन्ही बी टर्नला आम्ही विरोधी बाकावर असल्यामुळे आम्हाला पाहिजे तसे कामं सत्तेच्या माध्यमातून जसे कामं होतात तसे कामं नाही झाले, पण आम्ही विरोधी बाकावर असताना सुद्धा आमच्या पद्धती फुल ना फुलाची पाकळी काम झालेलंच आहे, तर हे जनतेलासुद्धा माहीत आहे.
तर आता आम्ही या तलवाडा सर्कलमध्ये रिपोर्टिंग करत आहोत. फक्त एकमेव चर्चा तुमच्या नावाची आहे. कशा प्रकारे आता येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आपण?
100% हे निवडणूक जनतेने हातात घेतलेले असल्यामुळे जनता जे ठरविल तेच होईल. कारण मला आत्ता सर्कल गटामधनं एवढे भरपूर फोन येतात सध्या की तुम्ही 100% फॉर्म भरा, तुम्ही 100% फॉर्म भरा. जनतेने ही इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळे मी पूर्ण ताकदीशी तयार आहे.
तर आता आपले नेते माजी राज्यमंत्री बदामराव आबा पंडित आणि युवा नेते बाळराजदादा पवार दोन्ही गट भाजपमध्ये आता आलेले आहेत. कशा प्रकारे आपल्याला फायदा होऊ शकतो याचा?
100% बाळराजे दादा असतील, बदामराव पंडित आबा असतील, या दोन्ही बी नेत्यांचं एकत्रीकरण झाल्यामुळे त्याचा फायदा एक तर भरपूर कामाच्या माध्यमातून जनतेला होणार आहे आणि त्यांचा फायदा, दोन्ही नेत्याचा फायदा मेंबरलासुद्धा होणार आहे. मतदार दोन्ही मिळून चांगल्या प्रकारे मतदान करतील आणि उमेदवार निवडून आणतील.